आम्ही आता दांडक्याला हात घातलाय, त्यामुळं कायदा सुव्यवस्था सरकार बघून घेईन असा इशारा ओबीसी नेते Laxman Hake यांनी दिलाय. तर आमदार विजयसिंह पंडित यांना देखील हाके यांनी इशारा दिलेला आहे. तर आम्ही दांडक्याला हात घातला असून कायदा सुव्यवस्था आता सरकार बघून घेईल असा इशारा Laxman Hake यांनी दिलेला आहे. गेवराईमध्ये हाके यांनी विजयसिंह पंडितांना हा इशारा दिलेला आहे. या ठिकाणी हाके यांचं जंगी स्वागत देखील करण्यात आलेलं आहे. हाके यांच्या समर्थकांकडून त्यांना पुष्पहार घालून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं.
आता आमची पोरं गावगाड्यातली पोरं आहेत. गावगाड्यातली पोरं जर त्यांनी दांडक्याला हात घातला, आता हे बघा कायदा सुव्यवस्था, अराजकता, आता ते मुख्यमंत्र्यांनी बघावं, आता मंत्र्यांनी बघावं. आम्ही रिॲक्शन देत आहोत, आम्ही आता सहन करणार नाही. आणि गावगाड्यातली आमची पोरं तर कुणाच्या बापाला भिणार नाहीत. आणि कोण आडवा आला, आम्ही आजपर्यंत संविधानाची भाषा बोलत आलोय. आजपर्यंत आम्ही कायदा सुव्यवस्था, अहो आमचं वाचवा, अहो आमच्यात येऊ नका, अहो आमच्यात आलं तर आमचं काय होईल, बोलून बोलून झालेलं आहे. आता आम्ही डायरेक्ट दांडक्याला हात घालणार. एकच सांगणे, तुला आम्ही मतदान दिलं, तू आमदार झाला म्हणून तू आमच्या कानात उदक सोडलं का? अरे तू तीन साडेतीन लाख लोकांचा केअरटेकर म्हणजे प्रतिनिधी होतास. अरे लाज वाटायला पाहिजे होती तुला. आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल एकही शब्द न बोलता तू बेकायदा मागणीला पाठिंबा दिला. आता तू हेच मत मागायला आम्ही पण आहे, तू पण आहे.
जे लक्ष्मण.
Zee चोवीस तास.